जरेकरांच्या मैदानातला सेमी 5 सुटला. अतिशय सुंदर अशा लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. इकडे आड्याला कड्याला शंभू आणि बिरजा, त्याच्या शेजारी गाडी पळते मोर्या आणि शंकरची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. ते फडा टाकलेला ड्रायव्हर तेवढा इकडे घेऊन या. आज तुझ्यावर तू फडा टाकला, उद्या तुझ्यावर सुद्धा टाकणार आहे. काय वेळेला तू जर आला तर कापड सुद्धा काढतील. असं कधी या ठिकाणी कोणावरती फडा टाकायचा नसतोय, कारण या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा असतोय. बापाने 4 दिवस गाजवलं तर लेक एक दिवस तरी काळ गाजवत असतोय. त्यामुळे कधीच कोणाला कमी समजायचं नाही. सेमी फायनल 5 चा निकाल, सेमी फायनल 5 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगावकरांचा मोरे आणि शंकर ही गाडी फायनलच्या गोलाची मानकर ठरली आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोर्या शर्वसन कुमारी सौम्या संदीप मोडक वडके यांचा कॉकटेल आणि भोळा शंकर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन. घ्या सेमी 6 लावून घ्या बापू.